ठाणे आयुक्तालय सज्ज, विधानसभा निवडणुकीसाठी कडक सुरक्षा व्यवस्था. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यभरात कायदा सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी पोलीस यंत्रणा सतर्क झाली आहे. ठाणे आयुक्तालय क्षेत्रात शहर पोलिसांसह केंद्रीय पोलीस दलाच्या 7 तुकड्या, तपासणी नाके, भरारी पथके तैनात करण्यात आली आहेत. विशेषतः संवेदनशील मतदारसंघांमध्ये रात्रीच्या वेळेस पोलिसांची गस्त वाढवण्यात आली आहे. शहरातील नागरिकांनीही कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस प्रशासनाला सहकार्य करावे असे आवाहन करण्यात आले आहे.
विधानसभा निवडणूक 2024 या अनुषंगाने आता जो प्रचाराचा कालावधी होता तो 18 तारखेला सायंकाळी 5 वाजता संपलेला आहे. त्यानंतर माननीय पोलीस आयुक्त सरांच्या सूचनांप्रमाणे सर्व बंदोबस्त जो आहे पोलीस स्टेशनचा, बूथसाठी, पेट्रोलिंगसाठी सर्व वाटप करण्यात आलेला आहे. विठ्ठलवाडी पोलीस स्टेशनचा सुद्धा बंदोबस्त वाटप करण्यात आला आणि प्रचार संपल्यानंतर बरेच काही पैसे वाटप किंवा कुणाला मारहाण करणे, धमकावणे हे प्रकार होऊ शकतात आणि त्याला प्रतिबंध करावा आणि नागरिकांनी एकदम कॉन्फिडन्टली मतदानासाठी तयार राहावं, हे 2-3 उद्देशाने आणि कोणतेही लॉ ऑर्डर, कायदा व सुव्यवस्थेचे प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी आपण ही गस्त करत आहे रात्री. त्यामध्ये आम्ही दिवसपाळीचे सर्व अधिकारी, पुन्हा व्हेकल्स याचा सगळा समावेश करून घेतलेला आहे. आणि उद्देश हाच आहे की इलेक्शनच्या पार्श्वभूमीवर कोणत्याही किरकोळ कारणावरून कोणत्याही कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये. प्रत्येक किरकोळ छोटी ना छोटी गोष्ट आम्ही सिरियसली दखल घेत आहोत. त्याची सोशल मीडियावरती सुद्धा आमची करडी नजर आहे. आपण ड्रोनचा पण वापर चालू केलेला आहे, तो सुद्धा सकाळी आपण 2 दिवस झाला आपण त्याचं प्रात्यक्षिक घेत आहोत.
प्रतिनिधी Krishna Mahale, Maharashtra crime spot news, Ulhasnagar.